नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्या उन्हाळ कांदा पेरणी सीझन चालू आहे. तर मी तुम्हाला काही खत व्यवस्थापन कसे करायचे ते सांगणार आहे. तर मित्रांनो, ज्यापासून आपला रोप मरकूज होणार नाही असे काही मी तुम्हाला खत सांगणार आहे. तर मित्रांनो, आपल्याकडे एक जय किसान कंपनीचे महाजिपमाईट हे आहे. यामध्ये आहे कॅल्शियम, गंधक आणि सल्फर, जे सूक्ष्म अन्नद्रव्य आहे आणि सल्फर त्यामध्ये बुरशीनाशक आहे. तर मित्रांनो, आपल्या सल्फर जी जुनी काही बुरशी आहे ते नायनाट करण्याचे काम करते आणि कॅल्शियम, गंधक आणि बोरॉन हे सूक्ष्म अन्नद्रव्य आहे. यामुळे आपल्याला आपले जे रोप आहे ते बीज अंकुरण म्हणतो, ते बीज अंकुरण करण्यास मदत करते व मित्रांनो, मुळाच्या विकासाला प्रोत्साहन देते. तसेच मित्रांनो, ही बॅग आपल्याला मार्केटमध्ये 400 ते 450 रुपयापर्यंत मिळून जाईल. आणि मित्रांनो, हे 10 गुंठ्यासाठी आपल्याला 25 किलो इतके वापरायचे आहे. तसेच कमीत कमी खर्चामध्ये आपल्याला हे खत व्यवस्थापन होऊन जाईल आणि चांगल्यात चांगला रिझल्ट मिळून जाईल.